बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्रतिभा सराफ लिखित कथा भिन्न. जरा सराकतोस का? ट्रेनमध्ये सीटवर मांडी घालून बसावे वाटले मला म्हणून आदित्यला म्हणाले. तो पटकन सरकला. मला भूक लागली आहे असे म्हणताच त्याने उठून वरच्या सीटवरून बॅग काढली आणि त्यातील तीन चार खाद्यपदार्थ माझ्यापुढे ठेवले. मी वेपर्सचे पाकिट उघडले आणि खायला सुरुवात केली. त्याच्यापुढे जेव्हा जेव्हा पाकिट केले तेव्हा तेव्हा त्याने त्यातील तीन चार वेपर्स उचलले, खाल्ले, पण स्वतःहून एकदाही माझ्याकडे पाकिट मागितले नाही. थोड्या वेळाने चहावाला आला. मी म्हटले, मला चहा प्यावासा वाटतोय. त्याने त्याला एक चहा दे असं म्हटलं तर मी म्हटले, अरे तू पण घे ना. मग त्याने दोन कप चहा घेतला. माझा चहा पिऊन होताच तो प्लास्टिकचा कप खिडकीतून मी बाहेर फेकला. त्यानंतर कितीतरी वेळ तो चहा पित होता. मला चहा थंड झाला की आवडत नाही. मी गरज नसतानाही हे वाक्य म्हटले. तो कसं नुसतंच हसला. हम्म असा हुंकार देऊन तो तिथून उठला आणि आपला चहाचा कप बहुधा बेसिनखालच्या डस्टबिनमध्ये टाकून आला. मला मात्र माझा चहाचा कप खिडकीबाहेर फेकल्याबद्दल गिल्ट वाटले. ट्रेनमध्ये समोर एक गुजराती कुटुंब बसले होते. ते मोठमोठ्याने बोलत होते, सतत काहीतरी खात होते. गेल्या पाच सहा तासात दहा तरी वेगवेगळे पदार्थ त्यांनी खाल्ले असतील. प्रत्येक वेळेस ते आमच्यापुढे करायचे. मी एक दोन घास उचलायचे, पण आदित्यने एकदाही एकही पदार्थ घेतला नाही. ते आपसात बोलताना अधूनमधून आमच्याकडे बघत बोलायचे, कधी काही प्रश्नही विचारायचे. मी हसून उत्तरे द्यायची, पण आदित्यच्या चेहऱ्यावरची रेषा कधी हलताना मला दिसली नाही. नाशिक स्टेशन आले तसे आम्ही उठलो. गुजराती कुटुंबातील सगळ्यांनी आवजो असे काहीसे म्हटले तर हसून मीही आवजो आवजो असे शब्द उच्चारले. पण आदित्यने त्यांना साधा हात हलवूनही निरोप दिला नाही. स्टेशन बाहेर आल्यावर रिक्षा पकडली तेव्हा आदित्य त्याला रामदेवनगर असं म्हणाला. तो भाग बहुधा त्याच्या ओळखीचा असावा, कारण रिक्षावाल्याला सतत राईट लेफ्ट वगैरे सांगत होता.
एका हॉटेलपाशी रिक्षा थांबवली. मी मोठ्याने नाव वाचले, कल्पतरू. तोपर्यंत रिक्षाचे पैसे देऊन आदित्यने एकूण एक बॅगा स्वतःच उचलल्या होत्या. रिसेप्शनमध्ये गेल्यावर त्याने खाली ठेवल्या. काउंटरवरील बाई गोड हसली. मी तिथेच एका सोफ्यावर बसले. तोपर्यंत आदित्यने फॉर्म भरणे वगैरे फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या होत्या. एका वेटरने आमचे सामान उचलले तशी मी उठले. वेटर, त्यामागे आदित्य आणि त्यामागे मी चालू लागलो. दोनशे सात मी म्हटले, ज्याकडे वेटर आणि आदित्य दोघांनीही दुर्लक्ष केले. त्या रूमच्या आत गेल्यावर मी म्हटले, ग्राउंड फ्लोअरची रूम असून याचा नंबर दोनशे सात कसा? वेटरच्या हातात टीप देत आदित्य म्हणाला, असो, रूम मस्त आहे हां. आळोखे पिळोखे देत बेडवर अंग टाकत मी म्हटले, हम्म. असा काहीसा उच्चार करत सगळं सामान बॅगमधून काढून त्याने व्यवस्थित लावलं. मोबाईल चार्जिंगला लावला. काही मेसेजेस वाचले. मी पडूनच पाहत होते. त्याने कपडे हँगरला लावले. कंगवा, पेस्ट, क्रीम, ब्रश वगैरे एका काचेच्या ग्लासात काढले. ते नेऊन बाथरूममध्ये ठेवले. मग बॅग उचलून एका रॅकवर ठेवली आणि मला म्हणाला, मी जरा फ्रेश होऊन येतो. दार ढकलून तो बाथरूममध्ये शिरलाही. माझ्या बॅगेला त्याने हातही लावला नाही की सामान लाव असेही मला सांगितले नाही. परवाच लग्न झाले. काल सत्यनारायणाची पूजा झाली आणि आज देवदर्शन आणि हनीमूनच्या निमित्ताने आम्ही नाशिकला आलोय. नवपरिणीत वधूला त्याला मिठीत घ्यावेसे वाटले नाही की साधा किस घ्यावासा वाटला नाही याचे मला आश्चर्य वाटले. याच्या मनाविरुद्ध तर लग्न झाले नसेल ना, असा अशुभ विचार मनात आला. मी ताडकन उठले, एरजारा घालू लागले. तो बाथरूममधून बाहेर आला. हातात रिमोट घेऊन त्याने टी व्ही लावला आणि तो शांतपणे बातम्या पाहू लागला. माझा अस्वस्थपणा वाढला, पण त्याच्या हे लक्षात आले नाही, कारण त्याचे माझ्याकडे मुळीच लक्ष नव्हते. मी बॅग उघडली, जरुरीपुरतं सामान बाहेर काढलं आणि बाथरूममध्ये गेले. अंघोळ करून छानशी झुळझुळीत हनीमून नाईटी घातली. बाहेर आले. येताना मनात खूप काही रोमॅन्टिक विचार होते. तो अधीरतेने खेचून जवळ घेईल, नाईटी वगैरे वगैरे. पण पण तसे काहीच घडले नाही. तो तितक्याच शांतपणे टी व्ही पाहत राहिला. मी त्याला विचारले, मी तुझ्या बाजूला झोपू का?
तो काहीच न बोलता बेडच्या एका बाजूला सरकला. मी शांतपणे त्याच्या बाजूला उशीवर पडले. खरं तर कधी त्याच्या कुशीत शिरते असं झालं होतं मला. सहा फूट उंच, सडसडीत बांधा, व्यायामाने कमवलेले शरीर आणि चिकना चेहरा असलेला आदित्य पाहता क्षणीच माझ्या नजरेत भरला होता. तो ज्या दिवशी मला बघायला आला होता त्या दिवशीच त्यांच्या घरच्यांनी होकार कळवला होता. तेव्हा मला माझ्याच सौंदर्याचा किती अभिमान वाटला होता. शाळा, कॉलेज, शेजारपाजारच्या शंभर मुलांना मी नकार दिला होता. आत्ता मात्र चोवीसाव्या वर्षी मला मनापासून स्पर्श अनुभवायचे होते. पण हा, मी खूपच अस्वस्थ झाले. त्याच्याकडे पाठ फिरवून झोपले मी. त्याच्या अशा वागणुकीने तो आपला अपमानच करत आहे अशी भावना मनात उत्पन्न झाली. तरी ओरडून म्हटले मी, मला भूक लागली आहे. त्याने कॅन्टीनचा नंबर फिरवला आणि त्यांना विचारले, काय तयार आहे? तो कॅन्टीनवाला तिकडनं काय बोलला माहीत नाही, पण हा म्हणाला, व्हेज सँडविच, कटलेट रोल आणि मग माझ्याकडे बघून म्हणाला, चहा की कॉफी? काहीही चालेल. मी जरा घुशातच उत्तरले. आणि दोन कप कॉफी म्हणत त्याने फोन खाली ठेवला. त्याने फोनच्या बाजूला असले वर्तमानपत्र हातात घेतले आणि ते तो वाचू लागला. मी खिडकीत गेले. उन्हाळ्याचे दिवस असूनही बऱ्यापैकी हिरवळ दिसत होती. दूरवर गुलमोहराचे बहरलेले झाड लक्ष वेधून घेत होते. समोरच्या रस्त्यावर तुरळक वाहतूक होती, पण विरार इतका उन्हाळा जाणवत नव्हता. त्या निसर्गाने माझ्या मनाला क्षणात प्रसन्न केले. इतक्यात वेटर माझ्या ट्रेमध्ये सँडविच, कटलेट, कॉफी आणि मोठ्या ताटलीमध्ये फ्रेंच फ्राईज घेऊन आला. ते पाहून मी म्हटले, आपण फ्रेंच फ्राईज हे तर ऑर्डर केले नव्हते? हम्म, असा काहीसा हुंकार त्याने दिला. एका ताटलीत सँडविचचा एक तुकडा ठेवला, त्यावर सॉस टाकला आणि खायला सुरुवात केली. मला साधं ये खा वगैरेही म्हणाला नाही तो. मला प्रचंड भूक लागलेली होती. एका ताटात सँडविचचे दोन तुकडे, फ्रेंच फ्राईज आणि दोन कटलेट अशी भरगच्च ताटली भरून बेडवर गेले. पाठीशी दोन उशा लावून त्याला रेलून बसले आणि हातात टीव्हीचा रिमोट घेऊन उगाचच आवाज मोठा केला. मोबाईल हातात घेऊन बटणं दाबत राहिले. आदित्यने एक फक्त एक कटाक्ष माझ्याकडे टाकला. त्याला असे मी बेडवर जाऊन खाणे, इतकी डिश भरून घेणे, इतक्या मोठ्या आवाजात टी व्ही पाहणे आवडले नसावे.
मला असंच खाण्याची सवय आहे, मी मुद्दाम म्हटले, तर त्यावरही तो काहीच बोलला नाही. लग्नात आदित्यने जेव्हा घास भरवला होता तेव्हा वाटले होते की कधीच त्याने घास भरवल्याशिवाय आपण जेवू नये. पण मी बकाबका खात सगळे संपवले तरी त्याचा तो एक सँडविचचा तुकडासुद्धा संपला नव्हता. मी कॉफी ओतून घेताना त्याला विचारले, तुझी पण कॉफी ओतू का? चालेल. मी दोन कपात कॉफी ओतली आणि म्हटलं, दोन माणसांसाठी किती कॉफी पाठवली आहे? चार पाच माणसांना सहज पुरेल. असो, तो म्हणाला. हातात कप घेऊन हात उंचावून चिअर्स म्हणावे किंवा एकाच कपातून दोघांनीही कॉफी प्यावी असे काहीसे वाटत असूनही मी चुपचाप कॉफीचा कप उचलला आणि बेडवर परत उशिला रेलून बसले. त्याची कॉफी पिऊन झाल्यावर त्याने परत कॅन्टीनमध्ये फोन करून तो ट्रेन येण्यास सांगितले. तो वेटर गेल्यावर do not डिस्टर्बचा बोर्ड दारावर अडकवेल असे वाटत असतानाच तो म्हणाला, दहा मिनिटात आपण कुलस्वामिनीच्या दर्शनाला निघूया. मी बॅगेतून मुद्दाम एक पंजाबी ड्रेस काढला. मला नीट आठवत होतं की त्याच्या आईने मुद्दाम त्याच्यासमोर मला कुलस्वामिनीच्या दर्शनाला जाताना साडी नेस असे सांगितले होते. पण मी ड्रेस बाहेर काढला, त्याने पाहिला, तरीही तो काहीच बोलला नाही. मग मी बाथरूममध्ये गेले. वाटले की तो म्हणेल, अगं माझ्यासमोरच बदल ना ड्रेस. पण असे काहीच घडले नाही. मी तो ड्रेस घालून बाहेर आले. तोपर्यंत त्यानेही बाहेर जायचे कपडे अंगावर चढवले होते. त्याने पायात चप्पल घातली, तशी मीही चप्पल घातली. तो निघाला तशी मीही बाहेर पडले. खाली आल्यावर रिसेप्शनिस्टने विचारले, कुठे जायचं आहे? टॅक्सी हवी? तर तो म्हणाला, नको thanks, आणि तरातरा काचेचे दार ढकलत बाहेर पडला. एका रिक्षाला हात करत तो म्हणाला, अंबामातेचं मंदिर, नवसार. रस्त्यात हिरव्यागार मागे पळणाऱ्या झाडांकडे पाहत मी एक बालिश प्रश्न विचारला, किती दूर आहे? फार नाही. मी म्हटले, बापरे, किती झाडं आहेत तिथं वडाची. हो ना. दोन मिनिटं थांबून मी या वडाच्या पारंब्यावर लटकून Zoka घेऊ? तू फोटो काढशील?
मी आदित्यकडे पाहून म्हणाले. त्याने रिक्षावाल्याला थांबायला सांगितले. मी पारंब्यावर लटकले. त्याने एक फोटो काढला. अरे दोन तीन काढ. मला तिथे लटकायला मजा येत होती. मग त्याने दोन तीन फोटो काढले. तो जाऊन रिक्षात बसला. मग मलाही त्याच्या बाजूला जाऊन बसावेच लागले. त्या वडाच्या विस्तीर्ण खोडाभोवती मस्त पार बांधला होता. तिथे पाच मिनिटे बसावे अशी मनातून इच्छा होती, पण बोलून दाखवता आली नाही. मंदिर किती दूर आहे? येईलच. मी लहान मुलांसारखे कुतूहलाने इकडे तिकडे पाहत होते. मध्ये एक माणूस बसेल इतके अंतर ठेवून आदित्य बसला होता हे माझ्या लक्षात आले. मग मी मुद्दामच लक्ष नाही असे दर्शवत त्याच्या जवळ सरकले. तर तो किती अंग आक्रसून बसला. एका जागी रिक्षा थांबली. बाजूला छोटासा डोंगर होता. असंख्य झाडावेलींनी त्याला वेढले होते. मध्येच काळ्या कुळकुळीत पायऱ्या आकर्षक दिसत होत्या. मी मान वर करून पाहिले. वर पांढरे चकचकीत मंदिर दिसत होते. त्याचा कळस उन्हात मस्त चमकत होता. रिक्षावाल्याला तिथेच थांबायला सांगून आम्ही पायऱ्या चढू लागलो. समोरच नवीनच लग्न झालेले जोडपे असावे, कारण ते दोघे हातात हात घालून एकमेकांना बिलगून चालत होते. मी आदित्यकडे पाहिले. तोही त्यांच्याकडेच पाहत होता. खरे तर आजूबाजूची सगळीच माणसे त्या जोडप्याकडेच पाहत होते. त्यांचे ते वागणे आदित्यला अजिबात आवडले नाही असे काहीसे त्याच्या आविर्भावावरूनच मला जाणवले. त्यामुळे अधिकच अंतर ठेवून मी त्याच्याबरोबर पायऱ्या चढू लागले. दहा पंधरा पायऱ्या चढल्यावर मला दम लागला. मी तिथेच टेकून बसले. तोपर्यंत आदित्य अजून पाच दहा पायऱ्या चढून वर गेला होता. त्याच्या लक्षात आल्यावर त्याने मागे वळून पाहिले. त्याला मी बसलेले दिसले. तो तिथेच उभा राहिला, पण पायऱ्या उतरून काही खाली आला नाही की मला काय झाले असे आपुलकीने विचारलेही नाही त्याने. मी उठले, परत चढू लागले. त्याच्यापर्यंत पोचल्यावर तोही चालू लागला. असे मंदिरापर्यंत पोचेपर्यंत चार वेळा तरी झाले. मंदिरात आम्ही जोडीने प्रवेश केला. विस्तीर्ण गाभारा असणाऱ्या या मंदिरात प्रवेश केल्यावर मन प्रसन्न झाले. फुलं, अत्तर, धूप अशा संमिश्र सुगंधाने मंदिराचा गाभारा भरला होता. खालून हे मंदिर छोटेसे भासत होते, पण आत शिरल्यावर त्याच्या भव्यतेची जाणीव झाली.
बाई, डोक्यावर पदर घ्या, मंदिराचा पुजारी लगबगीने पुढे जाताना म्हणाला आणि मला साडी नेसले नाही याचा पश्चाताप झाला. बिन ओढणीचा ड्रेस घातला होता मी. त्या मोठ्या जेंट्स रुमालाने डोके झाकत मी अंबाबाईच्या मूर्तीसमोर गेले. मनोभावे हात जोडत आदित्य काहीसे पुटपुटत होता. मीही त्याच्या बाजूला डोळे मिटून उभी राहिले. गेला महिनाभर आदित्यसारखा नवरा मिळाल्यावर आता काहीच इच्छा उरली नाही असे दिवसातून दहा वेळा तरी देवाला मनोमन सांगितले होते, ते आठवले. त्यामुळे काहीच मागायचं नाही असे ठरवूनच या मंदिरात प्रवेश केला होता मी. मंदिरात गेल्यावर देवीची खणा नारळाने ओटी भरा असे त्याच्या आईने सांगितल्याचे आठवले. पण तरीही आदित्यने साडी, नारळ, पूजा सामान काहीच घेतले नव्हते याचेही नवल वाटले मला. थोड्या वेळाने डोळे उघडून समोरच्या दानपेटीत काही रक्कम टाकून आदित्य वळणार इतक्यात तो पुजारी म्हणाला, आरती घ्या. आदित्यने आपले दोन्ही हातांचे पंजे त्या आरतीच्या ताटावर फिरवले आणि माझ्या डोक्यावर टेकवले. हे सगळे क्षणात घडले, पण माझ्या डोक्यापासून पायापर्यंत सुखद संवेदनांची जाणीव झाली. त्याची ती कृती, त्यामागची भावना, त्याचा डोक्यावरचा स्पर्श खूप काही सांगून गेला. मी पटकन डोळे मिटले आणि देवीपुढे डोके टेकायच्या ऐवजी पटकन पुढे झुकून त्याच्या पायावर डोके टेकवले. मी असे काही करेन अशी शक्यता नसल्यामुळे तो दचकलाच. माझ्या दोन्ही खांद्यांना धरून त्याने मला उठवले आणि माझ्या खांद्यावर आपला उजवा हात टाकत तो म्हणाला, चल. बाहेर आल्यावर त्याने विचारले, काही खायचं आहे का? मी त्याच्याकडे पाहिलं. मनात म्हटले, तुझ्या हलक्याशा स्पर्शाची फक्त भूक होती. तर त्याने परत विचारले, काही खायचं आहे का? मी मानेनच नकार दिला. पाण्याची बाटली माझ्या पुढे करत तो म्हणाला, मग पाणी तरी पी. मी बाटली तोंडाला लावली आणि घटाघटा पाणी प्यायले. उजव्या हाताने माझा डावा हात धरत म्हणाला, चला उतरूया. त्याच्या बोटाच्या उष्ण स्पर्शाने माझ्या शरीरातील रक्त तापले, सळसळू लागले. प्रचंड उत्साह वाटू लागला. एक क्षणही न थांबता आम्ही दोघे त्या हजार पायऱ्या भराभर उतरलो. त्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पंधरा वीस दुकानामध्ये कित्येक वस्तू हाताळत मी खूप खरेदी केली. नातेवाईक, मित्रमैत्रिणी सगळ्यांसाठी काही बाही घेतलं. त्या खरेदीत सहज तास निघून गेला असेल, पण आदित्यने अजिबात तक्रार केली नाही. उलट हे घे ते घे म्हणत खरेदीत सक्रिय सहभाग दर्शवला.
माझ्या हातातून दोन्ही बॅगा उचलून तो चालत होता, त्याच्यामागे मी. रिक्षात बसल्यावर तो पुन्हा रिक्षाच्या कोपऱ्यात सरकला आणि या दोन बॅगा आम्हा दोघांच्या मध्ये ठेवल्या. त्याच्या वागणुकीचा अर्थ समजून घ्यायचा मी खूप प्रयत्न करत होते. एकदा आई म्हणाल्याचे मला आठवले, आपल्याला समजून घेईल असा माणूस जगात नसतो. आपणच नेहमी समोरच्याला समजून घ्यायला हवं, म्हणजे आपलं आयुष्य सुकर होतं. रिक्षावाल्याने ब्रेक दाबत म्हटले, साब कल्पतरू आया. आम्ही दोघेही कोणत्या तरी तंद्रीत बुडालेलो होतो. हम्म म्हणत आदित्यने त्याला पैसे दिले. बहुधा वर टीपसुद्धा दिली असावी आणि दोन्ही बॅगा उचलून तो चालू लागला. दोनशे सात असे म्हणत त्यानं बॅगा खाली ठेवून रूमचे दार उघडले. मी आत येताच म्हणाला, थकली आहेस का? मी म्हटले, नाही. मग त्याने दाराच्या आतल्या बाजूला लटकत जाणारा do not डिस्टर्बचा बोर्ड दार उघडून दाराबाहेर लावला. मी आश्चर्यचकित होऊन पाहत असतानाच म्हणाला, राणी, मी तसा फार बोलत नाही. कुणाच्याही मनाविरुद्ध मला वागता येत नाही. कोणाचेही लक्ष आपल्याकडे उगाचच वेधावे हे मला आवडत नाही. मला खूप एक्साइट होण्याची सवय नाही. संयमी आहे म्हणतर. शिवाय तुझा स्वभाव जसा मला माहीत नाही तसा माझाही तुला माहीत नाही. केवळ आपलं लग्न झालंय म्हणून तुझ्यावर कोणताही अधिकार गाजवावा हे मला पटत नाही. मी मी असाच आहे. तुला चालेल ना? आदित्यच्या तोंडून आमचे लग्न झाल्यापासून इतकी वाक्य पहिल्यांदाच ऐकली होती मी. त्यामुळे मी अवाक झाले. याला इतके बोलता येते? आणि मग तो जे काय बोलला ते त्याच्या प्रत्येक वाक्यातून त्याला काय सांगायचे आहे हे समजावून घेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला म्हटले, तू जसा आहेस तसाच राहा, मी मला बदलायचा प्रयत्न करेन. या वाक्यासरशी आदित्यने मला मिठीत घेतले आणि म्हणाला, तू जशी आहेस तशीच राहा, माझ्यासाठी बदलू नकोस. मला जाणवत होते की दोन भिन्न स्वभावांच्या माणसांच्या संसाराला सुरुवात झाली होती, पण opposite poles attract each other. त्यानुसार आम्ही आयुष्यातील मोठा टप्पा एकमेकांच्या सोबतीने नक्की पार करू हा विश्वास मनात निर्माण झाला आणि मी उत्स्फूर्तपणे म्हणाले, I love you Aditya. तो तितक्याच उत्कटतेने म्हणाला, लव्ह you to dear.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.